आणि मग एखादा आमदार होऊन जर चुकीच्या पद्धतीने नेता पाणी त्याचा गैरवापर होत असेल तर त्याला थांबवण्याची ताकद आपल्या आपल्या मतदानात आहे. आणि म्हणून त्यासाठी खऱ्या अर्थाने बैठक आपण आयोजित केली. आज आपण सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवले, आता ही गडी सगळं यांनी हे पक्षात नाही पण मी पक्षात आहे आणि मी सत्ताधारी पक्षात आहे. आणि मग आपल्याला खऱ्या अर्थानं भारत नानाचं जर स्वप्न साकार करायचं असेल आणि भारत नानाच्या माध्यमातून आज बघितलं, ज्या टायमाला भगीरथनी आतापर्यंत काम करत आले, काम करत चालले, पण ज्या वेळेस तिने प्रत्येक गावोगाव जाऊन मुक्काम केला, तेरा चौदा दिवस भगीरथ म्हणले मी घर बघितलं नाही आणि गावात ग्रामपंचायतीमध्ये राहून प्रत्येक जणांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि त्यांचं एवढं स्वागत मोठ्या प्रमाणात झालं की बऱ्याच जणांनी त्याचा धसका घेतला. आणि हे स्वागत अशाच पद्धतीनं भविष्यात आपल्याला ते स्वागत टिकवून ठेवायचं आहे आणि त्यासाठी तुमची सर्वांची आता इथं पुढे गरज राहणार आहे. कारण आज आपण बघतोय, आज ही पहिली बैठक आपली आहे. मग गणेशदादा युवराजदादा म्हणजे त्या पद्धतीने चारही मतदारसंघात आम्ही बैठका घेतो आणि पहिली बैठक आपली आज येत आहे. आणि मग पहिल्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही हे सगळं आता आपण उद्यापासून ही पहिल्यांदाच पहिली सभा आहे. अजून आज टीव्हीवर तुम्ही बघताय, पेपरला बघताय, वरचं सांगतो मी, मुंबई दिल्लीतलं सांगतोय, मोठे नेते मंडळी सुद्धा आज या पक्षात आहे आणि उद्या सकाळी चॅनलमध्ये दुसऱ्याच पक्षात दिसतंय, अशी अवस्था झाली. आणि मग त्याच्यामुळे आता आम्हाला राजकीय कुठलीही काय बोलता येत नाही, कारण कोण कुणीकडे हे आतापर्यंत आम्हाला अजून समजायला तयार नाही. आणि मग जर उद्या चित्र स्पष्ट झालं तर आता उद्या आपण भगीरथ भालकेंची उमेदवारी आपल्याला त्यांना मागावं लागणार आहे. मग कुठल्याही पक्षांना असू द्या, महाविकासमधून नाही उमेदवारी दिली तर मग महायुतीतून उमेदवारी द्यायची सुद्धा जबाबदारी आमची राहणार आहे. त्यामुळं त्यामुळं आपल्याला त्या पद्धतीनं महाविकास महात्मा उमेदवारीच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं असेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना एकत्रित राहणं गरजेचं राहणार. कारण हे आतापर्यंत आम्हाला वाटलं भगीरथ काय करत नाही, भगीरथ काय करत नाही, आणि असा हा एकच दिला की सगळी उठून जागी झाली. आणि आता खऱ्या अर्थानं आत्ताशी ही भगीरथ भालकेची सुरुवात आहे, म्हणजे आत्ताशी हा ट्रेलर आहे, अजून पिक्चर बाकी आहे, पिक्चर बाकी आहे. मात्र भविष्यात ही वातावरण असंच टिकून राहिलं पाहिजे, कारण आपल्याला परिवाराला आमदारकीच्या माध्यमातून आपला उमेदवार जसं भारत नानांनी सर्वांना सर्वांना मिसळून नेलं त्या पद्धतीने आपण सर्वजण मिळून भगीरथ भालकेच्या पाठीमागे आपल्याला ठामपणाने उभं राहावं लागणार आहे. आणि म्हणून त्यासाठी आम्ही इथं सर्वजण आज इथं उपस्थित आहे. कारण आज आपण बघतोय आज कोण कुणीकडे आहे काय आहे का अजून लक्षात येत नाही, पण भविष्यात आपल्याला जर आपल्या भागातला विकास करायचा असेल, आपल्या भागात तरुण कार्यकर्त्यांना जर चांगल्या पद्धतीने सहकार्य करायचं असेल तर आपल्याला तरुण कार्यकर्त्याला पुढे आणल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही. आणि म्हणून आज आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे की आपण सगळीजण मिळून आज आम्ही जसं एकत्र आलो, मगाशी आमचे आंब्याचे म्हणले तेव्हा तुम्ही अगोदर काय झालं एकत्र यायला, ठीक आहे, पाठीमागे पुला खाल्लं पाणी वाहून गेलं, पण आता सहकार शिरोमणी.